नाही.
बर बर.
आज योग आला आणि मोहीला इन्व्हाइट पण केलं माहेरच्या मैदानासाठी.
प्रत्यक्षात भेटल्यानंतर कसं वाटतंय?
महादेवाचा नंदी आहे हा.
हा
आणि खरं सांगायचं म्हणलं तर एवढं म्हणजे आता एवढं कॉम्पिटिशन टफ आहे आणि तिथं चार वर्ष ह्याचं निर्विवाद वर्चस्व आहे, हे म्हणजे जोक नव्हे.
हा. हं.
एवढ्या मोठ्या कॉम्पिटिशनमध्ये चार वर्ष टिकून आहे, हेच लय मोठं, ह्यालाच म्हणजे म्हणायचं आनंदी आहे महादेवाचा, चार वर्ष टिकून राहिलंय म्हणून.
अं, ताई, आता दोन नंदी तुमच्याकडे, एक अर्जुन आहे आणि दुसरा राजा आहे.
राजा.
आणि महाराष्ट्र केसरीची मुलाखत आम्ही फोनवरनं घेतली, पण आता पुन्हा एकदा त्याच मैदानाचा प्रश्न विचारतो, कसं वाटलं पहिल्यांदा अं, बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या अं, महिला बैलगाडा अं, मालकीन म्हणून तुम्ही झाला, महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला,
हो, आनंद आहे
आणि ते पण आता उत्तर तुम्ही कोणाच्या साक्षीने देताय?
महादेवाच्या नंदीच्या साक्ष साक्षीनं आनंद आहे. संघर्षासाठीच चालला होता, हेच कमवायचं आहे.
हं.
महाराष्ट्र केसरी, महाराष्ट्र केसरी व्हायचं आहे, हिंद केसरी व्हायचं आहे.
हं.
एक टप्पा पार केलाय आता महाराष्ट्र केसरीचा, आता हिंद केसरी टार्गेट आहे, बघूया.
हं. आता तुमचं पण मैदान आहे अं, सप्टेंबर महिन्यामध्ये,
हो, सप अठरा सप्टेंबरला.
त्याविषयी काय सांगा ना प्रेक्षकांना, बैलगाडी मालकांना आव्हान करा.
अजून कुणालाच इन्व्हिटेशन दिलं नाही. महादेवाचं नंदी आहे, मोहिला पहिले इन्व्हिटेशन आपल्या चिंचाळ्याचं, चिंचाळे केसरी, हा गावचं मैदान आहे,
गावचं गावचं
हं.
त्यासाठी यायला लागतंय अठरा सप्टेंबरचं.
सप्टेंबरला आहे आणि भवानीचं आहे ते आता एकवीस
आणि
हा,
ऑगस्टला आहे. एक
एकवीस ऑगस्टला.
ऑगस्टला आहे.
महिन्याचा वेळ आहे दोन्हीच्या पण.
हम्म.
आणि दुसरं म्हणजे अं, ताई,
हम्म.
आम्हाला राजा आणि बकासूर कधी एकत्र आता पळताना?
लवकरच. मला कालच दैवत शेठचा फोन आलता.
हा,
तुम्ही कधी पण दैवतला विचारा मी काय सांगितले.
काय सांगितलं?
मी दैवतला म्हणले आता अर्जुनचं काय पैरं माझ्याकडे नाही, तर त्यामुळं मी ती काही हेच करत नाही, पण राजा माझ्या हक्काचा आहे.
बर बर
मी म्हणलं आज मोहीला सांगा, आता नाही होईना तर गावच्या मैदानात तर मला बकासूर पाहिजे. आणि मी पैरा लपवून खेळतच नाही मुळात म्हणजे.
नाही, सकाळीच बोलले
बर बर.
<laughs> बोललेत का नाही?
दैवत शेठ मला भेटल्या भेटल्या बोलले.
हा, मी रात्रीच म्हणलो दैवतला
त्यांचा फोन आलता की गाडी पळू म्हणून.
गावच्या मैदानात तर मला पाहिजेच पाहिजे म्हणून.
कसं वाटतंय आज पहिल्यांदाच तुम्ही ज- तिथं आलाय, जवळ त्याच्या भेटताय?
नाही, खरी नंदी नंदी
मैदाना दिवशी वेळ फार कमी असतोय, प्रत्येकाचं
बरोबर.
किती शांत आहे ना,
गट सुट्ट्या हे हे ते.
हा, शांत.
किती शांत आहे.
आणि ताज ताई आज वैशिष्ट्य म्हणजे आप्पा ड्रायव्हर पण आज पहिल्यांदाच बकासूरच्या गाडीवर बसले.
हो, आज पहिल्यांदा आप्पाची तर लई दिवसाची इच्छा होती.
हा
ऍक्च्युली मागच्या वेळेला पण आप्पांनी प्रयत्न केला एका मैदानासाठी, पण काय जुळलं नाही.
हो, मला फोन केलता की
ते मैदान
हा.
ते मला सारखे म्हणायचे.
अचानक चेंज झालं, ते वडगावला
हा,
आज
गेले.
त्यामुळं
वड
ते म्हटले पण की मला सकाळी मोहिल शेटनी फोन केला,
नाही नाही राजाचा आणि बकासूरचा आप्पांना पहिला पैरा जुळवून आणा म्हणून आप्पांना सांगितलं ना. आप्पांची पण इच्छा होती बकासूरची गाडी आणायची, पण काही कारणानं झाला नाही. ह्यांचा दुसरीकडे झाला, आमचा दुसरीकडे झाला, असं झालं. पण आज आनंद झाला, आप्पा गाडी बसले ते.
कारण आज आप्पा ते म्हटले की माझी खूप इच्छा होती मोहिल शेट की मला बकासूरच्या गाडीवर बसायचे बसायचे, पण आज सकाळी मोहिल शेटचा फोन आला आणि माझं स्वप्न थोडक्यात पूर्ण.
प्रत्येकाची इच्छा काय असते माहितीये का, ड्रायव्हरला वाटतंय गाडी बसावं आमच्यासारखं.
हम्म.
आहे तुम्ही लाईव्ह मुलाखत घेतली होती आज मैदान दादांनी.
हो, फोनवर
आज आपण ते व्हिडिओ बघितले की तुम्ही लाईव्ह बोलला होता, काय सांगितलं, काय तिथं होतं?
नाही हो, परिवार संघच होता, ऑन the way होती, गावी येत होती. आणि मला पहिला फोन आला अमोलचा. अमोल दादा पुण्याचे आहेत ना, जे पाखरेचे नियोजन करतात, त्यांनी पहिला फोन केला.
मग नियोजन.
अगोदर सूरज आला, पण मला सूरजच्या फोनवर खरं वाटलं नाही.
हं.
मग अमोल दादा म्हणलं हो एक नंबर झाला, आणि परत लाईव्ह दिसलं. म्हणजे ते लाईव्ह थोडं एक मिनिट मागं राहतंय ना,
ताई आता
हा, एक दोन सेकंद ते लुक चालतंच तेवढं.
हा त्यामुळं.
ताई तर कुठेतरी जसा आपला देव बकासूर अकरा वेळा म्हणजे हिंदकेसरी, अकरा हिंदकेसरी झाला देव प्रथम क्रमांक पटकवून, तुम्ही पण त्याच पद्धतीने प्रत्येक वेळेस म्हणता.
हम्म.